नमस्कार, silai secrets by kavita या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मग हे पहा, झालं असं की काल माझ्याकडे अचानक सात ब्लाऊजांची अर्जंटली ऑर्डर आली काल, आणि ते ब्लाऊज मला अकरा तारखेपर्यंत पूर्ण करून द्यायचे, तर ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर पहा, ते सात ब्लाऊज मी तुम्हाला दाखवते, सगळे अस्तरवाले आहेत. हे पहा, काठपदरची साडी आणि अस्तरवाले आहेत, गोलगळा आणि simple शिवायचं ह्याला पण. आणि हा एक आहे, हा सुद्धा काठपदरवालाच आहे. हे पहा, त्याला सुद्धा गोलगळा simple आणि अस्तरवालाच आहे हा पण. आणि ह्याचे काठ, ह्या साडीचे जसे काठ आहेत त्या त्याचीच मॅचिंग लेस गळ्यावर लावायची, गोल गळ्यावर मला. हे पहा, त्यापैकी हा एक, हा पण काठपदरवाला अस्तरवालाच ब्लाऊज आहे. आणि ह्याला फक्त मला डिझाईन करायचे बॅकनेकला, त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला स्टिचिंगचा म्हणजे बॅक पार्टचा, डिझाईनचा, स्टिचिंगचा आणि कटिंगचा व्हिडिओ मी तुम्हाला देईल. हे पहा, आणि हा एक आहे बघा, हा जरा वेगळा आहे. हे पहा, ह्याला पाठीवरती डिझाईन आहे, हे पहा असा, आणि हातावरती पण आहे, बाहीला पण डिझाईन आहे. हे पहा, ओके, हा सुद्धा अस्तरवालाच आहे. आणि हा पण याचा गळा पण simple राऊंडमध्येच आहे, त्याला तयारच गळा आहे, त्याला फक्त हे पहा, हा पण गोल गळ्याचा simple शिवायचा आहे अस्तरवाला. आणि हे पहा, हा सुद्धा अस्तरवालाच आहे, हा पण simple गोल गळ्याचा शिवायचा आहे, काठपदरवालाच आहे. हा एक, हा सुद्धा काठपदरच्या साडीचा आणि अस्तरवालाच आहे, हा पण गोल गळा आणि simple. आणि एक आहे तो विदाऊट अस्तरचा आहे, हे पहा, हा पण simple गोल गळा शिवायचा आहे मला. हे मला अकरा तारखेपर्यंत कोणत्याही परिस्थितीत पूर्ण करून द्यायचे आहे, कारण तेरा तारखेला गणेश जयंती आहे. आमच्या एरियामध्ये गणेश जयंतीचा उत्सव खूप मोठा असतो आणि हे तिथले सगळे कस्टमर आहेत, त्यांचे ब्लाऊज मला हे त्यांना पूजेला घालायला तेरा तारखेला तयार करून त्यांना घालायला द्यायचे आहेत. म्हणजे अकरा तारखेलाच मला पूर्ण करून द्यायचे आहेत, कारण त्याला घालून वगैरे बघायला व्यवस्थित पाहिजे, म्हणून त्यांना अकरा तारखेलाच मला पूर्ण करून द्यायचे. आणि त्यां तिथल्याच काही महिलांचे ब्लाऊज पहिले आलेले मला ते चार ब्लाऊज मी पुरून पूर्ण करून ठेवले आहेत का, तिथल्याच महिलांचे आहेत. हा पण असा हे का, हा एक आहे, याचा आहे चौकोनी गळा. हे पहा, तर हा रेडी आहे. त्यातलाच हा एक, हा पण काठपदरच्या साडीचा आहे. याचा पंचकोनी गळा केलेला आहे मी. हा सुद्धा शिवून रेडी आहे. हा एक, ह्याचा पण गोल simple गळा आहे काठपदरच्या साडीचा. हे पहा, आणि हा एक, ह्याचा मी मटका गळा शिवला आहे, त्याला नॉट लावायची बाकी आहे, तर तो शिवून तयार आहे, म्हणजे नॉट बाकी आहे फक्त. ह्याचे आहेत एल्बो स्लीव्ज आणि विशेष म्हणजे हे एल्बोला म्हणजे ह्या स्लीव्जला मी अस्तर नाही लावलेलं, बिना अस्तरचा शिवला आहे. हे पहा, हे पहा, ह्या महिलांचे ब्लाऊज माझ्याकडे दरवर्षी गणेश जयंतीच्या वेळेला पूजेसाठी माझ्याकडे दरवर्षी शिवायला असतात, दरवर्षी. पण झालं असं, ह्यावेळेस त्यांनी अचानकच काल एवढ्या जणींनी आणून दिले आणि बोलले आम्हाला पाहिजे म्हणून जे पाहिजे. अकरा तारखेला मला पूर्ण करून द्यायचे. हे पहा, तर त्यापैकी आता हे पहा, आत्ता वाजलेत पावणे तीन. तर मी आत्ताच अस्तर वगैरे त्याचे घेऊन आले, अस्तर धागे आत्ता घेऊन आले. आणि याच्या इथून पुढे मी आता कटिंग करून आज दोन ब्लाऊज कटिंग करून संध्याकाळपर्यंत मी पूर्ण करणार आहे. तर त्याचे बघा अस्तर वगैरे आणून ठेवले, आणलेत मी आत्ताच जस्ट घेऊन आले. हे पहा, तीन चार, हे पहा, हे आहेत चार. आणि आता जे मी कटिंग करणार आहे ते आता यात त्याला मी हे पहा असे प्रेस करून घेतले छान. हे बघा, हे दोन हे दोन ब्लाऊज मी कट करून शिवणार आहे आत्ता संध्याकाळपर्यंत. हे पहा, ह्यालासुद्धा अस्तरला प्रेस करून घेतले आणि ब्लाऊज पीस जे आहे त्याचे हे दोन त्यालासुद्धा छान प्रेस करून घेतले, ते आता मी कटिंग करून शिवणार आहे. चला तर मग आता वेळ न घालवता मी कटिंगला सुरुवात करणार आहे आणि ते शिवून घेणार आहे. चला तर मग बाय बाय.